हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता वाजलेले आहे 10:30 आणि आता मी छतावरती आलेली आहे happychi anghol करून देण्याकरिता. दर 3 ते 4 दिवसानंतर त्याची आंघोळ मी करून देत असते. त्यासाठी मी इथे पाणी काढलेलं आहे आणि त्याची आंघोळ ही हेड अँड शोल्डर शॅम्पूने करून देणार आहे. हेड अँड शोल्डर शॅम्पू हे खूप चांगले आहे. त्याच्या अंगावरती सुरुवातीला जेव्हा त्याला आणले त्यावेळेस त्याच्या अंगावरती बारीक पिसुरे होते. ते पिसुळे हेड अँड शोल्डर शॅम्पू लावताच लगेच एकाच धुण्याने नाहीसे झाले. तेव्हापासून मी त्याला हेड अँड शोल्डरनेच आंघोळ करून देते. त्याला माहीत आहे मी त्याची आज आंघोळ करून देणार आहे, त्यामुळे तो कुठे पळू आणि कुठे नाही असा करत आहे. त्याला आंघोळ करायच्या वेळेस बांधून ठेवावे लागते, नाहीतर तो आंघोळ अजिबात करू देत नाही. सगळ्यात आधी त्याच्या अंगावरती छान मस्त थंड थंड पाणी टाकत आहे. पाणी जास्त थंड नाही आहे, कारण वरील टाकीमधील पाणी आता गरम आलेले आहे आणि ऊनसुद्धा खूप छान आहे. त्यामुळे मी त्याची 10:30, 11 किंवा 12 वाजताच्या सुमारास आंघोळ करून देत असते. तर सुरुवातीला त्याच्या अंगावरती थोडं पाणी टाकूया. अंगावरती पाणी टाकल्यामुळे तो कुठे पळू आणि कुठे नाही असा करत आहे, तुम्ही बघू शकता. सुरुवातीला त्याच्या अंगावरती थोडंच पाणी घालावं लागते, नाहीतर जास्त पाणी जर घातले तर तो अजिबात आंघोळ करू देत नाही. आता मी थोडं शॅम्पू घेत आहे. त्याला माहीत आहे की मी त्याची आंघोळ करून देणार आहे, म्हणून तो इकडून तिकडे आणि तिकडून इकडे पळत आहे. आता शॅम्पू लावले की लगेच तो शांत होतो. फक्त त्याच्या अंगावरती पाणी हे कमी टाकावं लागते तर तो शांत राहतो. शॅम्पू लावल्याबरोबर त्याला एकदम फ्रेश आणि मस्त वाटते, तर तो पूर्ण अंगाला मस्त शांतपणे शॅम्पू लावू देत असतो. आता त्याला मस्त सर्व अंगाला मी शॅम्पू लावून देत आहे. सगळ्या अंगाला मस्त शॅम्पू लावून देत आहे आणि छान त्याला घासूनसुद्धा देत आहे. त्याला शॅम्पू लावले की एकदम फ्रेश वाटते, त्यामुळे तो शॅम्पू लावत असताना जास्त ओरडत नाही. आणि हो, पाणी टाकले की लगेच ओरडायला सुरुवात होतो, कुठे पळू आणि कुठे नाही असा करत असतो. त्यामुळे शॅम्पू लावत असताना मला एकदम कमी पाणी टाकावं लागते, तरच तो थोडा शांत राहतो. इथे मी हॅपीच्या अंगाला मस्त शॅम्पू लावून घेतलेला आहे आणि आता त्याची आंघोळ करायची बारी. आता तुम्ही बघू शकता तो कसा पळत आहे. पाणी टाकताच तो कुठे पळू आणि कुठे नाही असा करतो. त्याला पाणी अंगावरती टाकायला अजिबात आवडत नाही.
त्याची आंघोळ करत असताना मी त्याची हळूच आंघोळ करून देते, ज्यामुळे त्याला त्रास होणार नाही. हळूहळू शॅम्पू लावते, हळूच पाणी टाकते, पण तरीही तो पाणी टाकले की इकडे पळू की तिकडे पळू असा करत असतो. सो अशा प्रकारे मी आज happychi anghol करून दिलेली आहे. आंघोळ केल्यानंतर त्याला एकदम मस्त फ्रेश वाटते आणि तो छान गाढ झोपत असतो. आंघोळ झाल्यानंतर त्याला मी छान स्वच्छ कपड्याने त्याचे सर्व अंग पुसून देत आहे. आंघोळ झाल्यानंतर त्याची जेव्हा मी अंग पुसून देते तेव्हा तो मस्त शांत राहतो, इकडे तिकडे पळतसुद्धा नाही, कारण त्याला माहीत आहे माझी छान आंघोळ झालेली आहे आणि आता मला मस्त छान कपड्याने कोरडं करणार आहे. सो अशा प्रकारे मी आज happychi anghol करून दिलेली आहे. आमच्या हॅपीसारखा तुमच्या घरी पण एक छोटासा क्यूट पप्पी आहे का, ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. छोटासा पप्पी जेव्हा आपल्या घरी येत असतो तेव्हा सर्व लक्ष त्याच्याचकडे राहते, त्याच्या खाण्यापिण्याकडे, तो झोपला आहे का, बसला का, त्याची सू शी सर्व करावे लागते. पण एकदम भारी वाटते आपल्या घरी एक छोटासा पप्पी जर राहिला तर खूप छान वाटते आणि त्याला आपला लळा लागलेला असतो आणि आपल्यालासुद्धा त्याचा लळा लागलेला असतो. आता थोडा वेळ वरती माडीवरतीच मी त्याला ठेवणार आहे, जोपर्यंत तो छान सुकत नाही, त्याचे अंग सुकत नाही तोपर्यंत अर्धा तास मी त्याला इथेच बसवून ठेवणार आहे. अशा प्रकारे मी माझ्या happychi anghol आज करून दिलेली आहे. तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे तुमच्या पप्पीची आंघोळ करून देत असता का? आंघोळ झाल्यानंतर तो आता थोडा खेळणार, मस्त मस्ती करणार. सो आजचा व्हिडिओ एवढाच. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.